रेल्वे मार्गावरून जात असलेल्या मालगाडीला धडकून बिबट्याचा मृत्यू झालाय. ही घटना कसाल कार्लेवाडी इथं बुधवारी पहाटेच्या सुमारास घडली. मालगाडीच्या धडकेनं गंभीर जखमी बिबट्या रेल्वे ट्रॅक नजीकच्या झुडपामध्ये लपला होता. रेल्वे सुरक्षा बल आणि वन विभाग कर्मचाऱ्यांनी त्याला जेरबंद करून पशुवैद्यकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. रेल्वे मार्गावरून जात असलेल्या मालगाडीची रेल्वे ट्रॅकवर असलेल्या बिबट्याला धडक बसली. या घटनेनंतर मालगाडी कणकवली रेल्वे स्थानकावर दाखल झाल्यानंतर मोटरमननं स्टेशन मास्तर आनंद चिपळूणकर यांना कल्पना दिली. त्यानंतर रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक राजेश सुरवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक उपनिरीक्षक दुर्गेश यादव, हवालदार अनंत मेलशिंगरे आदी कसाल कार्लेवाडी इथं दाखल झाले. मात्र बिबट्या दिसून येत नव्हता. दुर्गेश यादव, अनंत मेलशिंगरे यांनी झुडपांमध्ये छोटे दगड मारले असता एका झुडपातून बिबट्याच्या गुरगुरण्याचा आवाज आला. रेल्वे सुरक्षा विभागानं कळवल्यानंतर वन विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अथक प्रयत्नानंतर त्याला साडेसहाच्या वाजता जेरबंद करण्यात आलं. त्याच्या डोक्याला, पाठीला गंभीर दुखापत झाली होती. बिबट्याला तात्काळ कुडाळ येथील पशुवैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान बिबट्याचा मृत्यू झाला.
टाका, झोपलाय तो, टाका पटकन. अरे दाब की. अरे सोडला का त्याला? अरे यार, गावल्याला चांगला तुम्ही सोडताय. एवढं गावलाय खाली. हा, आता हलू नका त्याला.
पाय पाय इकडनं निघतोय त्याचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.